नमस्कार, आज आपण पाणी न टाकता वाफेवरची शिमला मिरची करणार आहोत. त्यासाठी मिरची कोणती घ्यायची, मसाले कोणते वापरायचे म्हणजे भाजी चवीला छान होईल, सविस्तर रेसिपी सांगितली आहे. इथे मी पाव किलो शिमला मिरची घेतली आहे. घेताना तुम्ही इथे बघा, मी अगदी लहान शिमला मिरची घेतली आहे. त्यापेक्षा थोडीशी मोठी शिमला मिरची चालेल, पण ह्यापेक्षा खूप मोठी शिमला मिरची असते ती इथे भाजीसाठी वापरू नका. लहान शिमला मिरचीची भाजी चवीला चांगली होते. ही शिमला मिरची मी आता इथे कापून घेतली आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये शिमला मिरची कापून घ्यायची त्या आकारामध्ये तुम्ही इथे कापून घ्या. त्यामध्ये मी बटाटासुद्धा टाकणार आहे, म्हणून मी बटाटा कापून घेताना अगदी खूप मोठा असा नाही कापला, पातळ असाच कापून घेतला आहे, कारण आपण हा वाफेवरती शिजवणार आहे. इथे मी तेल गरम करत ठेवला आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आलं मी इथे ठेचून वापरते. आता त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण इथे परतून घेऊया. एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा, आता हा कांदा मऊ होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घेऊया. कांदा मऊ झाल्याच्या नंतर एक बारीक कापून घेतलेला छोटा टोमॅटो टाकायचा आणि तो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा टोमॅटोला तेल सुटल्याच्या नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे घरगुती मसाला, हिंग, एक छोटा चमचा धना पावडर, चवीपुरता मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आपण ह्यामध्ये गरम मसाला सुद्धा टाकणार आहोत, पण तो कधी टाकायचा हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्याच्या नंतर मिरची टाकून मिक्स करून त्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे. वाफ काढताना आपण ही गॅस अगदी बारीक अशी ठेवायची. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघा मस्त अशी वाफ आलेली आहे आणि भाजी खाली लागलेली सुद्धा नाही, पण आपली ही भाजी पूर्ण शिजलेली नाही, म्हणून त्यावरती झाकण ठेवून मी पुन्हा एकदा त्याला वाफ काढून घेणार आहे. आता ह्याला वाफ आल्यानंतर तुम्ही इथे बघा मस्त अशी आपली भाजीला वाफ आली आणि भाजी आपली शिजलेली सुद्धा आहे. आपण आता एक बटाटा चेक करूया. इथे मी बटाटा तोडून बघते, बटाटा पटकन तुटला जातो, म्हणजे आपली ही भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण त्यावरतून थोडासा गरम मसाला, एक छोटा चमचा मी गरम मसाला टाकते. आपण गरम मसाला जेव्हा वरतून टाकतो तेव्हा गरम मसाल्याचा फ्लेवर भाजीला छान येतो. आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचे. आता यावर मी झाकण ठेवून वाफ काढून घेते. भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट नेहमी भाजी शिजत आल्याच्या नंतर टाकायचा, म्हणजे तो खाली लागत नाही. आणि गरम मसाला सुद्धा भाजी शिजल्याच्या नंतर टाकायचा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.